देशामध्ये आजपासून gst रिफॉर्म लागू होणार आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवरात्रीच्या पूर्वसंध्येला नेक्स्ट जनरेशन gst रिफॉर्म्स आणि स्वदेशी या दोन गोष्टींवर देशातील जनतेला मार्गदर्शन केलंय. गरीब आणि नवमध्यम वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं म्हणणं आहे. वन नेशन वन टॅक्सचं स्वप्न जीएसटीमुळे साकार झालं आणि सुधारणा ही निरंतर सुरू असणारी प्रक्रिया असून सर्व राज्यांना सोबत घेत स्वतंत्र भारतातील सर्वात मोठी कर सुधारणा केल्याचं मोदी म्हणाले. यामुळे देश डझनभर करांच्या जाळ्यामधून बदल झालेला आहे असं सुद्धा मोदींनी म्हटलंय.
से देश में gst बचत उत्सव शुरू होने जा रहा है. इस gst बचत उत्सव में आपकी बचत बढ़ेगी और आप अपनी पसंद की चीजों को और ज्यादा आसानी से खरीद पाएंगे. हम वो सामान खरीदें जो मेड इन इंडिया हो, जिसमें हमारे देश के नौजवानों की मेहनत लगी हो, हमारे देश के बेटे बेटियों का पसीना हो. हमें हर घर को स्वदेशी का प्रतीक बनाना है, हर दुकान को स्वदेशी से सजाना है. गर्व से कहो ये स्वदेशी है. गर्व से कहो मैं स्वदेशी खरीदता हूं, मैं स्वदेशी सामान की बिक्री भी करता हूं. ये हर भारतीय का मिजाज बनना चाहिए.
जीएसटीचे सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे या देशातले क्रांतिकारी पाऊल आहे. या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर gst हा कमी करण्यात आलेला आहे. दुसरीकडे देशांतर्गत मागणी वाढणार आहे, त्यामुळे देशांतर्गत प्रोडक्शन वाढणार आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक असं जीएसटीचं रिडक्शन, gst कमी करण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलं आहे.
आणि जीएसटीचे जे नवे स्लॅब्स लागू झालेले आहेत, जे नवे बदल झाले, त्यानुसार काय काय स्वस्त होणार आहे त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कपडे, प्रिंटिंग आणि स्टेशनरीच्या वस्तू, दुचाकी आणि कार, सिमेंट आणि बांधकाम साहित्य, फ्रीज, अगदीच यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. काय काय स्वस्त होणार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. त्यानंतर washing machine, A C, T V, प्रक्रिया केलेलं अन्न सुद्धा स्वस्त होणार आहे.
बूट अगोदर बारा टक्क्यांवर होते, आता स्लॅब्स बदलले त्याच्यामुळे ते पाच टक्क्यांवर असतील. कपडे अगोदर बारा टक्क्यांवर किंमत होती आणि त्यानंतर आता दरामध्ये पाच टक्के असा बदल असेल. औषधं पण अ-, अगोदर बारा टक्के, अ, त्याच्यावर gst लागत होता, त्यानंतर आता पाच टक्के लागणार आहे. अगोदर तूप आणि लोणीवर बारा टक्के gst लागत होता, आता पाच टक्के लागणार आहे. चीजवर जे खाद्यपदार्थ आहे बारा टक्के लागत होता, आता पाच टक्के gst लागेल. आणि खतांवर सुद्धा बारा टक्के gst होतं, आता पाच टक्के gst लागणार आहे. त्यानंतर ट्रॅक्टर, अतिशय महत्त्वाची गोष्ट, बारा टक्के gst होता, आता त्याला पाच टक्के gst लागणार आहे. हस्तकला वस्तू यावर सुद्धा बारा टक्के gst होता आणि पाच टक्के gst लागणार आहे. पाण्याच्या बॉटल्सवर सुद्धा बारा टक्के gst होता, आता स्लॅब्स बदलल्यामुळे पाच टक्क्यांवर आलेले आहे. चष्मा बारा टक्के होता, आता पाच टक्क्यांवर आलाय. साबण सुद्धा बारा टक्के gst होता, आता पाच टक्के gst असणार आहे. आणि शॅम्पू सुद्धा बारा टक्के gst होता, आता पाच टक्के gst असणार आहे. काय काय स्वस्त होणार आपण पाहतोय. शिलाई मशीन अगोदरचा gst बारा टक्के होता, आता पाच टक्के असेल. मारुती सुझुकी अल्टो के दहा ते चाळीस हजारांनी स्वस्त होणार आहे. आजपासून हे नवे दर लागू होणार आहेत. स्विफ्ट अठ्ठावन्न हजारांनी स्वस्त होणार आहे. gst मध्ये कपात झालेली आहे आणि त्यामुळे कार सुद्धा स्वस्त होणार आहे. डिझायर जी चार चाकी आहे एकसष्ट हजारांनी स्वस्त होणार आहे. बलेनो साठ हजारांनी स्वस्त होणार आहे. या सगळ्या गाड्या मारुती सुझुकीच्या आहेत ज्यावर आपण नजर टाकतोय. मारुती सुझुकीचीच फ्रँक्स गाडी सुद्धा अडुसष्ट हजारांनी स्वस्त होणार आहे. gst मध्ये कपात झालेली आहे आणि त्यामुळे ब्रेझा ही चार चाकी सुद्धा अठ्ठ्याहत्तर हजारांनी स्वस्त होणार आहे. एक्सेल सिक्स ही चार चाकी सुद्धा पस्तीस हजारांनी स्वस्त होणार आहे. या सगळ्या मारुती सुझुकीच्या गाड्या आहेत.